उद्धव-राज यांच्या युतीनंतर मविआचं काय होणार? काँग्रेसच्या बड्या नेत्यांचं सूचक विधान. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. लवकरच या निवडणुकीची घोषणा होऊ शकते. दुसरीकडे ही निवडणूक जिंकण्यासाठी आघाडी युतीचं गणित जुळवलं जात आहे. राज्यात लवकरच मनसे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना युती करू शकते असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. या संभाव्य युतीनंतर आता महाविकास आघाडीचं काय होणार असा प्रश्न राजकीय जाणकारांना पडलेला आहे. आता यावर भाष्य करत माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे वरिष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमची आघाडी कायम असेल, पण एखाद्या पक्षाने पोट आघाडी केली तर तो त्यांचा प्रश्न आहे, असं चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. पृथ्वीराज चव्हाण हे मुंबईत माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देत होते. यावेळी बोलताना त्यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसेचे प्रमुख rajthackeray यांच्यात संभाव्य युती झाली तर महाविकास आघाडीची काय स्थिती असेल अशा आशयाचा प्रश्न विचारल्यावर उत्तर देताना आमची आघाडी ही राष्ट्रीय आघाडी आहे, ती कायम राहील. इंडिया आघाडीच्या एखाद्या घटक पक्षाने निवडणुकीसाठी अन्य पक्षाशी युती केली तर तो त्यांचा अधिकार आहे, असं स्पष्टपणे म्हटलं आहे.
आघाडी ही राष्ट्रीय आघाडी आहे आणि ती कायम आहे, ती राहील काम. आता एखाद्या इंडिया आघाडीच्या घटक पक्षांनी कोणाशी तरी निवडणुकीचा समझोता करायचा असेल तर त्यांना तो अधिकार आहे, त्यातून काही विशेष काही म्हणण्यासारखं काही नाही. आमची आघाडी ही उद्धव ठाकरे यांच्या पक्षाबरोबर आहे, आमची आघाडी शरद पवार यांच्या पक्षाबरोबर आहे. आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. त्यांनी एखादी पोट आघाडी केली किंवा आपल्या आपल्या जागापैकी काही जागा इतर कोणाला दिल्या तर तो त्यांचा विषय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.